नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पनवेल महानगरपालिका Response sheet available झाली आहे. Response sheet check करण्यासाठी टेलिग्रामवर लिंक दिलेली आहे, त्यावर लिंक त्या लिंकवर क्लिक करून लॉग इन पेज ओपन करून घ्या. लॉग इन पेज ओपन झाल्यानंतर मित्रांनो, तुमचा log in I D password टाकून लॉग इन करून घ्या. लॉग इन केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही ज्या पोस्टसाठी अप्लाय केलेले आहे त्या पोस्टवर क्लिक करा. पोस्ट सिलेक्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ॲक्शन बटनवर क्लिक करा. ॲक्शन बटनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, या ठिकाणी कॅन्डिडेट रिस्पॉन्स हे ऑप्शन अवेलेबल झालेले आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर क्लिक here to generate यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, तुम्हाला तुमची Response sheet या ठिकाणी दिसेल. तुम्हाला पडलेले मार्क नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.